मित्रांनो, या घडीची सगळ्यात महत्त्वाची अपडेट, jarange patil यांच्या आंदोलन मोडीत काढण्यासाठी भारतीय जनता पक्ष साम दाम दंडभेद या तत्वांचा वापर करत आहे. त्यांच्या विरोधात आता एस आय टीची स्थापना करून त्यांना अटक करण्याची भाषा भारतीय जनता पक्ष आता बोलवतोय. परंतु या सगळ्यांच्या पाठीमागं शरद पवारच आहेत असं म्हणून स्वतःचा अंग काढून घेण्याचा भारतीय जनता पक्षाची एकूणच प्रयत्न दिसतोय. परंतु हे एकीकडे जरी सुरू असलं तरी मराठा समाजामध्ये jarange patil यांच्याविषयी प्रचंड सहानुभूती आहे आणि त्यामुळं त्यांनी jarange patil यांनी जर भूमिका घेतली, jarange patil यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मतदान करण्याची जर भूमिका घेतली तर भारतीय जनता पक्षाला मोठा हबाडा बसू शकतो. आणि याचाच एक भाग म्हणून या आंदोलनाचं केंद्र असलेल्या जालन्यामध्ये जालना लोकसभेचे भारतीय जनता पक्षाचे संभाव्य उमेदवार असणारे raosaheb sanve patil यांना मोठा दणका बसण्याचे संकेत मिळत आहेत. जालना लोकसभेमध्ये रावसाहेब दानवे यांचा jarange patil यांच्याकडून दारुण पराभव होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण या लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास थोडे थोडके नाही तर तीस टक्के मराठा मतदार आहेत आणि त्यामुळं हे मतदार दानवे पाटील आणि एकूणच देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष यांच्या विरोधात जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं जरांगे पाटलांचा पहिला हबाडा हा भाजपच्या रावसाहेब दानवे यांना बसण्याची शक्यता असून त्यांचा जालना लोकसभेमध्ये दारुण पराभव होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटलामुळं भाजपचं नुकसान होईल का? कमेंट करा.